निफाड येथील उगाव रोड येथील महाराष्ट्र बँक शाखा निफाड येथे मशीनच्या केबिनमध्ये प्रवेश केला आणि लोखंडी कटावणीच्या साहाय्यानं आणि स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानं एटीएम केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं नुकसान करून एटीएम मशीनच्या वायरी तोडून मशीनचा पत्रा वाकवून एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान निफाड पोलिसांना सायरनचा आवाज आल्यानं क्षणाचा विलंब न लावता निफाड पोलीस ठाण्याचं पथक सदर ठिकाणी पोहोचले. त्यावेळेस चोरट्यांनी नकली पिस्तलचा धाक दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी चोरट्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली असता त्याने नाव सचिन सुदाम ढेपले, राहणार नांदुरी रोड, निफाड तालुका असं सांगितलं. तसेच सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करत त्याने निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँक एटीएम फोडण्याची कबुली दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालव, निफाड उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक बाविस्कर, सारुक्ते, जाधव, सारंगधर, चकोर जाधव, नितीन सांगळे, कपालेश्वर ढिकले यांच्या पथकानं वरील गुन्ह्यातील आरोपीस पकडून गुन्हा उघडकीस आणला. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.